निवडणूक आयोग म्हणजे हुरडा पार्टी झाली आहे. निवडणूक आयोगाला कोणतीही उपाधी अगदी टाईट फिट बसते. निवडणूक लावण्याआधी अधिसूचना काढली जाते. त्यातून संपूर्ण कार्यक्रम जाहीर केला जातो. एक प्रकारे त्याला वटहुकूमच म्हणता येईल. पण हल्ली निवडणूक आयोग म्हणजे दुसरी हुरडा पार्टी झाली आहे. महाराष्ट्रात लोकसभा विधानसभा निवडणुकीत नौटंकी केली. ठाकरेंचा जनाधार बऱ्याच प्रमाणात कापण्यात आला. त्यातूनच आयोग उघडा पडला. आता न नगरपरिषद व नगरपंचायतमध्ये मशाल धगधगणारच होती. पण निवडणूक आयोगाने मतमोजणी लांबणीवर टाकून उचापतखोरांना मैदान मोकळे केले. कोणाच्याही कापलेल्या करंगळीवर धार न सोडणारे राजकारणी बरोबर मतदान यंत्रे ठेवलेल्या गोदामात म्हणजेच स्ट्रॉंग रूममध्ये अचानक भेटी देण्यासाठी जातात. काही कारण नसताना या उचापती केल्या जातात. मतदान झाल्यानंतर राजकारण्यांचा निकाल लागेपर्यंत संबंध येत नाही. आता आदर्श आचारसंहिता हेच सांगते. टी एन शेषन यांनी हेच सांगितले होते. राजकारण्यांनी जेथे आयोगाची हुरडा पार्टी बनविली तेथे नीतिमत्ता वगैरे शिल्लक राहत नाही. यापेक्षा निवडणूक न घेतलेल्याच बऱ्या. सुप्रीम कोर्टाने याची दखल घेणे योग्य होईल. नाहीतर नेपाळ व बांगलादेशप्रमाणे परिस्थिती निर्माण झाल्यास हात चोळत बसावे लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगावा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.